ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण बघत आहोत हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. श्रीपाद श्रीवल्लभ यांना माहीत होते की राज शर्मा आणि सुमती राणी पहिल्या दोन्ही अपत्यांच्या बाबतीत दुःखी असल्याने त्यांना आता श्रीपादांचे गोड कौतुक खूप करायचे होते. ब्रह्मांड नायकास वाढवण्याची जबाबदारी आता ही त्यांच्यावर होती. अगदी लहानपणापासूनच श्रीपादांना आपले आजोबा बाप्पा चांगुर्ल्यांची ओढ होती, कारण त्यांना माहीत होते की आपले आजोबा हे अत्यंत पुण्यवान पुण्यवान असा जीव आहेत व पूर्व सुकृतानुसार त्यांना श्रीपादांचे जास्तीत जास्त सानिध्य हे मिळणार आहे. आजोबाही काही कमी नव्हते. त्यांनाही हे माहीत होते की आपला नातू श्रीपाद हा अलौकिक विभूती अवतार आहे. इवल्याशा श्रीपादास आजोबा कडेवर घेऊन फिरायचे. आजोबांनी बाल श्रीपादाच्या तळपायावरील चिन्हांना बघायला खूप प्रयत्न केला, परंतु जेव्हा जेव्हा श्रीपादांचे इवलेसे तळपाय पाहत तेव्हा तेव्हा त्यातून पसरवणाऱ्या लक्ष सूर्याच्या तेजाच्या प्रकाशाने त्यांचे डोळे हे दिपून जायचे. त्या प्रकाशामुळे काही दिसायचेच नाही. श्रीपाद हळूहळू लहानचा मोठा होऊ लागला. समस्त पिठापुरात नाना चमत्कार घडू लागला. सगळ्यांनाच आता ठाऊक झाले की राज शर्माच्या घरी साक्षात ब्रह्मा उतरले आहे. आता श्रीपाद आठ वर्षाचा झाला होता. राज शर्मा व सुमती राणीने त्यांचा व्रतबंध निश्चित करण्यासाठी आजोबा बापाचार्यांना उत्तम मुहूर्त पाहण्यास सांगितला. मुहूर्त ठरला. मौजीबंधनासाठी सगळे जमले. सर्वत्र घाई गडबडीचे वातावरण हे होते. आज काहीतरी असामान्य अघटित घडणार असे आजोबांना म्हणजेच बाप्पा चांगुर्ल्यांना सारखे वाटू लागले. मौजीबंधनाचा मुहूर्त आला. राजशर्मांना साक्षात परमात्मास गायत्री मंत्राची दीक्षा द्यायचे परमभाग्य लाभले. बाल श्रीपद अभिज्ञपणाचे सोंग आणून व्रतबंधनास उभा होता. कुर्यात बटोमंगलमचा गजर झाला. अक्षदा डोक्यावर पडता क्षणी श्रीपादने चारी वेद म्हणण्यास सुरुवात केली. सगळे ही घटना पाहून आश्चर्य झाले. सारेच अतर्क्य अवका करणारे आजोबा बाप्पा बाप्पानुचार्य मात्र गालातल्या गालात हसत होते. त्या दिवसापासून श्रीपादची कीर्ती चारी दिशास वाढू लागली. त्या आठ वर्षीय श्रीपादकडून ज्ञानाची प्राप्ती करून घेण्यास सर्व सिद्ध योगी महात्मे पीठापुरास येऊ लागले. श्रीपाद प्रत्येकास त्या योग्यतेप्रमाणे सर्व समजावून आपल्याकडील ज्ञानाचा अमर्याद अमृत गटातील काही कण ज्ञान देऊन तृप्त करीत असत.
श्रीपाद आता सोळा वर्षाचा झाला होता. इकडे सुमती राणी आणि श्रीपाद वल्लभांचे शब्द विसरून श्रीपादच्या विवाहाची योजना आखू लागल्या. एके दिवस राजशर्मा व सुमती राणीने श्रीपादास बोलवले व त्यांच्या विवाहाबद्दलचा आपला प्रस्ताव मांडला. श्रीपाद हसला आणि म्हणाला, आई, आठव माझे वचन. मी सोळा वर्षापर्यंत तुझ्या संगे राहून नंतर तीर्थाटनास जाईल असे सांगितले होते. आता ती वेळ आली आहे मला निरोप द्यायची. तू तयारी कर. सुमती राणी रडू लागली व म्हणू लागली, श्रीपादा, तुझे दोन्ही भाऊ, एक अंध व एक अपंग, तूच आमच्या जीवनातील एक आशेचा किरण आहेस. तेव्हा असे करू नको. श्रीपादने आईचे सांत्वन केले व आपली अमृत नजर आपल्या भावंडांवर टाकली. तत्क्षणी अंधा भावास दिसू लागले व लंगडा भाऊ हा चालू लागला. श्रीपादने आईचे अश्रू पुसले व म्हणाले, आई, माझे कार्य वेगळे आहे. तुझे दोन्ही पुत्र आता चांगले आहेत. तुम्हा उभयतांचा सांभाळ करण्याचे आपले कर्तव्य योग्यरित्या ते बजावतील. आता मला जाऊ दे. राज शर्मा, सुमती राणी, श्रीपादांचे भाऊ बहिणी, आजोबा, बाप्पा चांगुल्य सारेजण श्रीपादास पोहोचवण्यास पिठापुराच्या वेशीपर्यंत आले. त्या सर्वांना शुभ आशीर्वाद देऊन श्रीपादाने जंगलच्या दिशेने चालण्यास प्रारंभ हा केला. श्रीपादास तीर्थाटन करायचे होते. किंबहुना निरनिराळ्या पावन क्षेत्री श्रीपादांच्या चरणकमल स्पर्शासाठी आतुर झाले. त्यांना हे जाणवत होते. श्रीपादाने थेट काशी गाठली. विश्वनाथ त्यांची वाटच पाहत होता. गंगेच्या आनंदाला पारावार राहिला नाही. श्रीपाद गंगेवर स्नानास गेले असता गंगा उत्सुक होऊन चरणस्पर्शासाठी पुढे पुढे सरसरू येऊ लागली. श्रीपाद स्नान संध्या आटपून विश्वनाथाच्या भेटीस गेले. काही दिवस काशीस निवास करून नारायणाच्या विनंतीस मान देऊन बद्रीनाथ गाठले. तेथून केदारेश्वर केले. जगन्नाथाची हाक ऐकून ऐकून जगन्नाथ पुरीस आले. नंतर आता दक्षिण दिशेचा प्रवास हा सुरू झाला. कोकर्ण महाबळेश्वरच्या पुण्यभूमीवर तीन वर्ष गुप्तवास केला. नंतर श्रीशैल्य मल्ज मल्लिकार्जुनास भेटून संचार करीत पूर्वनियोजित कृष्णेच्या पावन परिसरात कुरवपूरला आले. कुरवपुरात श्रीमद श्रीवल्लभ कृष्णेत असलेल्या एका बेटावर राहायला लागले. रोज सकाळी नियमाने गंगेवर जाऊन एका मोठ्या शिळेवर सूर्यनमस्कार घालायचे. दगडाची शिळाही मृदू होऊन त्याचे सानिध्य स्वीकारण्याची, त्यामुळे त्या शिळेवर श्रीपादांच्या अष्टांगाचे छापे आले. अंबिका एक ब्राह्मण पत्नी होती. खूप नवसाने तिच्या पोटी पुत्र जन्मला. परंतु कालांतराने अंबिकेच्या लक्षात आले की हा जन्मलेला पुत्र मूढ आहे, मूर्ख आहे. अंबिका चिंतेत होती. अशातच तिच्या पत्नीचे निधन झाले. कुरवपुरातील लोक टेहाळणी करू लागले. मूर्ख पुत्र पदरी असल्याने अंबिकेला जीव नकोसा झाला होता. इकडे श्रीपाद वल्लभांनी आपल्या पुढील अवताराचा व्यूह रचला होता. श्रीपाद श्रीवल्लभ रोज प्रातःकाळी गंगेवर जात सान स्नान संध्यादी कार्यासाठी. एके दिवशी सकाळी श्रीपाद गंगेवर आले असता त्यांनी ब्राह्मण स्त्री अंबिका व तिच्या पुत्रास नदीत शिरताना पाहिले. श्रीपादांनी हाक मारून त्या दोघांस जवळ बोलावले व आशीर्वाद दिला. अंबिका सांगू लागली, श्रीपाद, हा मूर्ख पुत्र पदरी आहे. आम्ही दोघेही आता जगू शकत नाही. आम्ही जीव देण्यासाठी गंगेवर आलो आहोत. निदान पुढच्या जन्मी तरी आपल्यासारखा सुलक्षणी पुत्र व्हावा असा आशीर्वाद द्यावा. श्रीपादाने तिला शनिप्रदोष व्रताचा विधी सांगितला व ते करण्यास सांगितले. श्रीपादांचा आशीर्वाद मिळून त्यांची अमृतदृष्टी त्या मूर्ख ब्राह्मण पुत्रावर पडल्यामुळे तो त्वरित चतुर्शविद्या प्राप्त झाला. अंबिकेच्या आनंदाला पारावार राहिला नाही. श्रीपादाने अंबिकेस सांगितले, तू पुढच्या जन्मात कारंजा नगरीत वाजसनेयी शाखेच्या ब्राह्मण वंशात अंबाभवानी होशील. तुझ्या पोटी मी स्वतः जन्म घेईन. तथास्तु. अंबिकेस फारच आनंद झाला. नमस्कार करून आपल्या पुत्रासह ती नगरीत परतली. इसवी सन तेराशे बावन्न होते. श्रीपादाची ख्याती व ज्ञानाच्या कीर्तीचा डंका आता सर्व सर्वदूर झाला होता. श्रीपादांनी आता अवतार कार्य संपवले होते. वेळ आली होती. श्रीपाद आपली रोजची स्नान संध्या उरकून गंगेवर उभे होते. गंगाही आता आतुर होती श्रीपाद वल्लभांच्या आगमनाच्या प्रतीक्षेत. सर्व जगावर सर्व जनांवर नजर टाकून श्रीपादांनी आशीर्वाद दिला. गंगेत शिरून निजानंदी गुप्त झाले. अश्विन वद्य द्वादशीचा तो दिवस होता, जो पुढे गुरुद्वादशी म्हणून विख्यात होणार होता. सर्व जमलेले लोक गरजले, श्रीपाद वल्लभांचा विजय असो. मित्रांनो, पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.